नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने बुद्धगयेच्या मुक्तीसाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन. वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने बौद्धांचे पवित्र ठिकाण बुद्धगया हे पूर्णपणे मुक्त करून बौद्धांच्या हाती सोपविण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. याबाबतचे निवेदन सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना देण्यात आले. बौद्ध धर्मियांचे पवित्र स्थळ महाबोधी बुद्धगया बौद्ध धम्मी यांच्या हाती सोपवावी यासाठी देशभरात आंदोलन करण्यात येत आहे. वंचित बहुजन आघाडीकडून बुद्धगया बुद्धविहाराच्या मुक्तीसाठी निवेदन देण्यात आले. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना वंचित बहुजन आघाडीतर्फे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, जिल्हा महासचिव अनिरुद्ध वाघमारे, शहर अध्यक्ष प्रशांत गोणेवार, शहर महासचिव विनोद इंगळे, आतिश बनसोडे, विक्रांत गायकवाड, सुरेश देशमुख, विजय गायकवाड, रोहित लालसरे, आरती पारसकर, विजयकुमार उघडे, बंदेनवाज सय्यद, किरण साळवे, विशाल जेटीथोर, विद्यार्थी संघटनेचे राज्य प्रवक्ते रविराज पोटे, अक्कलकोट तालुका उपाध्यक्ष बबन गायकवाड, गंगाराम गायकवाड, रवी थोरात, बबलू गायकवाड, श्रीमती पाटसकर आदींसह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भीम, नमस्कार. आपल्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की गेल्या पंधरा दिवसापासून बुद्धगया येथे <clears throat> cry ब्राह्मणी वर्चस्वानी तथागत महाकरुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जन्मस्थळी ब्राह्मणांनी अतिक्रमण करून त्या ठिकाणी पूजा अर्चा बरेच दिवसापासून चालू होता. त्याच्या विरोधात भारतीय बौद्ध समाज आणि बौद्ध भिक्खू यांनी त्या ठिकाणी उपोषण सुरुवात केलेली असून एकोणीसशे एकोणपन्नासला एक कायदा पारित करण्यात आलेला होता. तो कायदा तो कायदा दोघांनाही समसमान असं पूजा करण्याचा अधिकार दिलेला होता. आताच्या आमच्या बौद्ध समाजाच्या वतीने त्या ठिकाणी जो उपोषण चालू आहे, जो आंदोलन चालू आहे, तो कायदा रद्द करून आम्हाला तो पूर्ण बौद्धगयाचा जो महाविहार अस्थिविहार आहे तो आमच्या ताब्यात मिळावा यासाठी जे आंदोलन चालू होता त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने वंचित बहुजन आघाडीच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहोत की हा निवेदन माननीय राष्ट्रपती महोदय यांच्यापर्यंत पाठवून तो कायदा तुरंत रद्द करून तो महावी बौद्धगयाचा तो महाविहार आहे तो बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावा. याचं कारण असं आहे, हिंदूंचे जे मंदिर आहे त्या ठिकाणी हिंदूंचे पुजारी आहेत, मुस्लिमांचे जे मस्जिद आहे त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचे मौलवी असतात, जैनचे जे मंदिर असतात त्याच्यामध्ये जैन समाजाचे पुजारी असतात. मग फक्त बौद्धांच्याच ह्याला का? तर या बौद्ध समाजाचा विचार, त्यांचा भावनांचा विचार व आचार करून आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत माननीय.